नमस्कार. डॉ. प्रदीप आगाशे यांच्या गीतगीता या प्रयोगाच्या झंझावातातील एक भाग म्हणजे त्यांच्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली तेव्हा 61 महिलांनी पुण्यातील जायका गार्डनमध्ये केलेला कार्यक्रम. त्यातील हे पहिल्या अध्यायावर आधारित गीत. याचे काही भाग आम्ही आपल्या भेटीला लवकरच घेऊन येत आहोत. धन्यवाद.
चुलते बंधू आप्त किती, नातू आजोबा ना गणती. चुलते बंधू आप्त किती, नातू आजोबा ना गणती. आचार्य आणि गुरु पाहुनी संभ्रमित ते मन झाले, संभ्रमित ते मन झाले. धनुष्य बाणा फेकून म्हणतो, युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको.
निमोवीच्या माजी मुख्याध्यापिका चारुशिला आगाशे या Geeta धर्म मंडळात भगवद्गीतेचा अध्याय शिकवायला जात होत्या. त्यावेळी ते शिकवायला जात असताना त्यांनी मला असं म्हटलं की आगाशे सर, तुम्ही कविता वगैरे चांगल्या करता, तर मी जे आता 5 अध्याय घेतले त्याच्यावर 5 मला कविता करून द्या, 5 गाणी करून द्या. त्यांच्या प्रेरणेने या गीतरचनेला प्रारंभ झाला. परमेश्वर कृपेने 15 दिवसात 18 अध्याय रचले गेले. मग अध्याय रचले गेल्यावर पुढे त्याच्या चाली, पण मुळातच अध्यायाची रचना करताना चाल डोक्यात ठेवून रचना केली होती, त्याच्या मीटरमध्ये बसायला अडचण झाली नाही. बाबूजींच्या पुण्यामुळे त्यांच्या सुरेल चाली वापरल्या. मग असं मनात आलं की ह्या सगळ्या चाली झाल्या, गाणी झाली, पण म्हणायला पाहिजे. मग पहिल्यांदा भजनी मंडळांचं एक एकत्र बैठक गेली बिंदू माधव जोशी यांच्याकडे रागपेठेमध्ये, आणि तेव्हा त्यांना म्हटलं तुम्ही गीतं बसवा. तर त्यांनी अशी सूचना केली की आम्ही आमच्या चाली वापरल्या तर काय हरकत आहे. म्हटलं कुठल्याही चाली वापरा, फक्त मी या चाली डोक्यात ठेवल्यामुळे कदाचित असं होईल की मीटरमध्ये तुमच्या चाली बसणार नाहीत एखादं, तर तेवढा शब्द बदला. एक 15 दिवसांनी त्यातल्या काही महिला आल्या, म्हणल्या बाबूजींच्या चाली जास्त चांगल्या वाटतात. अर्थात ते बरोबरच आहे, तसं त्या म्हणणारच होत्या, मला माहीत होतं. मग वेगवेगळ्या गटात बसवलं. त्यातला पहिला आमचा खेड शिवापूरचं ज्ञानगंगा भजनी मंडळ.
या उपक्रमाची सुरुवात त्यांच्यामुळे झाली. त्यांच्याकडे मी दर बुधवारी जायचो, ही गाणी शिकवायचो आणि त्यांनी अत्यंत आत्मविश्वासाने हे सगळं केलं काम. मग मुंबईच्या माजी विद्यार्थिनींचा गट तयार झाला. त्यांचा कार्यक्रम लेडी रमाबाई हॉलमध्ये झाला पहिला. तोपर्यंत धनकवडीचा ग्रुप जरा उशिरा कामाला लागला, पण त्यांनी लवकरच आघाडी प्रस्थापित केली. ते शिक्षिका गाणाऱ्याही होत्या. त्यांनी एक उपक्रम असा केला की जिल्हा परिषदेच्या शाळा आणि त्यातले शिक्षक हे जे बदनाम झाले आहेत, दोन शाळामध्ये जिल्हा परिषदेच्या ही सगळी गाणी शाळेतली सर्व मुलं म्हणतात सामुदायिक रीतीने. जसं राष्ट्रगीत म्हणतात, जशी प्रार्थना म्हणतात, तशी गाणी म्हणतात. ह्या शाळा ग्रामीण भागातल्या आहेत. एक गावडदाराची शाळा आहे आणि एक दुसरी आहे ती बांडेवाडी श्रीरामपूर, श्रीरामनगर, हे खेडशिवापूरच्या जवळच आहेत. असाच उपक्रम सर्व शाळेत व्हावा असं सुरू झालं. मग असं करता करता असं मनात आलं, ठिकठिकाणी यांचे कार्यक्रम झाले. जवळजवळ आतापर्यंत 6000 लोकांपर्यंत वेगवेगळ्या निमित्ताने पोहोचलो. यंदा माझ्या वयाला 60 वर्ष पूर्ण होत आहेत. ते अधिकाधिक महिलांचा वेगवेगळ्या ग्रुपचा एकत्रीकरण करून इथे कार्यक्रम करावा असं मनात आलं. तोपर्यंत शिवाजीनगरचा एक गट तयार झाला, गीता सेवा मंडळ, तो चौथा गट. त्यांनी पण अप्रतिम तयारी केली आणि माझ्या सगळ्यांचं कुठेतरी एकत्रीकरण व्हावं या सगळ्या उपक्रमाला आम्हाला एक उत्कृष्ट तबलापटू लाभले, उल्हास कुलकर्णी. ते कसे उत्कृष्ट आहे ते थोड्या वेळात तुम्हाला कळेलच. त्यामुळे या कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. प्रत्येक गटासाठी वेगवेगळा निवेदक आहे, अतिशय अप्रतिम निवेदन करतात प्रत्येक गटामध्ये. आत्ता सामुदायिक याचं निवेदन करत आहेत प्राध्यापिका अबनावे मॅडम, सर परशुराम महाविद्यालयात प्राध्यापिका आहेत. गीतेचा व्यासंगही चांगला आहे. सगळेच आमचे हे कलाकार आहेत. म्हणजे कदाचित असं घडेल की उद्या यातली प्रत्येक व्यासपीठावरची महिला वेगवेगळा कार्यक्रम करू शकेल इतक्या ताकदीचे या गाणाऱ्या आहेत सगळ्यांनी. आता आपण सामुदायिक रीतीने त्यांचा एक कार्यक्रम करतो आहोत. तर यातला हेतू हाच की गीता मुळात संस्कृतमधली, गीता पाठांतर स्पर्धा झाल्या तरी आणि अध्यायपाठ झाले तरी त्यातला आशय बराच काळ कळला नाही. मग त्याच्यावरती ज्ञानेश्वरी झाली, गीता रहस्य झालं, स्वरूपानंद सरस्वतींची पुस्तकं झाली, त्यांचे खंड झाले चांगले प्रसिद्ध.
पण या सगळ्यातनं लक्षात आलं, हे जरी सगळं झालं तरी गाणं गुणगुणणं हा माणसाचा नैसर्गिक स्वभाव असल्यामुळे आणि त्यात बाबूजींच्या चाली असल्या तर नकळत गाणं. म्हणजे आत्ता हा जो आमच्या वरती मंचावर बसलेला सगळा महिला वर्ग आहे ना, बाबूजींचं ओरिजिनल गाणं लागलं की त्यांच्या आमच्या गीतेतलीच कडवी गुणगुणली जातात. <laughs> असा चमत्कार घडायला लागला. त्यामुळे सहजात ही गीता गुणगुणली जावी, श्रोत्यांमार्फतही गुणगुणली जावी, असा उपक्रम याला तुम्ही सगळे इतक्या लांब आलात याबद्दल प्रथमतः मी तुमचं मनापासून स्वागत करतो सगळ्यांचं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एवढं मोठं कार्यालय गीतेवरच्या प्रेमामुळे आम्हाला निःशुल्क मिळालं. सगळ्या व्यवस्थेसह त्यांना धन्यवाद देण्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहेत. सगळी व्यवस्था त्यांनी इथे चोख ठेवली. मी याच्या आता सगळ्या व्यवस्था लावल्या होत्या. इथे माईक सिस्टीम इतकी अप्रतिम आहे की त्यांनी खरं म्हणजे त्यांचा माझा परिचय नाही, माझे मित्र नंदू घाटे त्यांचा माझा परिचय, त्यांनी यांना फोनवर सांगितलं हे घरचं काम आहे, कारण त्यांनी माझ्या आधी हजर होते इथे. तो बॅनर जो लागलाय तो नंदू घाट्यांनीच बनवून दिला गीत गीता. आणि ते म्हणले तुम्ही एवढंच काम करताय तर माझ्यातर्फे स्पॉन्सर काही घेणार नाही याचा. तर गीतेवर प्रेम करणारे इतके लोक आहेत, त्यामुळे हा गीतेचा कार्यक्रम रंगतदार होईल. प्रत्येकाच्या जवळ आपण या गीत गीतेचं पुस्तक देतो आहोत. ते पुस्तक एवढ्यासाठी आहे की गाणं म्हणत असताना शब्दही आपल्या कानावर पडतील. बऱ्याच कार्यक्रमात आम्हाला लक्षात येतं की मंचावर गायिका गात असतात आणि पाठीमागे बसून श्रोते पण त्यांच्याबरोबर गात असतात. असा एक विलक्षण अनुभव या कार्यक्रमात येतो, आत्ताही तो येईल. त्या असा शिस्तबद्ध कार्यक्रम होईल. तुम्ही सर्वजण याला शेवटपर्यंत सहकार्य कराल. इथे मागं गोपालकृष्णाची मूर्ती त्याची खेडशिवापूरच्या विभागाने अगोदर पूजन वगैरे करून ठेवलंय. तिथे फक्त दीप लावलाच आहे दीप, त्याच्यामुळे कार्यक्रमाला सुरुवात करायला हरकत नाही. याचं निवेदन करणार आहेत आपला मॅडम, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आता सूत्र ताब्यात घ्यावी.
मला एकच सांगायचं आहे की ह्या सगळ्या ग्रुपमध्ये जे गाणारे जे महिला आहेत त्या खरोखर सुंदर गातात. प्रत्येकाचे आवाज, प्रत्येकाच्या निसर्गाने प्रत्येकाच्या आवाजामध्ये काहीतरी स्पेशालिटी दिलेली असते. त्याच्यावरनं मला फक्त एकच आठवलं, एक कविता आहे, त्या कवितेवरती चार ओळीचं मला फक्त एक त्याचं जिस्ट फक्त सांगतो. ते कशा आहेत तर लता मंगेशकर आहे ना, त्यांच्यावरती एक कविता केलेली होती एकाने. तर त्यांनी सांगितलेलं होतं, कोकिळा म्हणाली लताला तू मला गाणं शिकवशील का? कोकिळा म्हणाली लताला तू मला गाणं शिकवशील का? माझ्या सारेगममध्ये तुझं गाणं बसवशील का?
कधी मधी माझा जर आवाज बसला तर तुझा आवाज उसना देशील का? तसं आमचं सगळं तबल्यासाठी हे सगळे आम्हाला उसना आवाज देत आहेत. आम्ही पण मनात गातच असतो.
आज मोक्षदा एकादशी अर्थात Geeta जयंती. आजच्या या शुभदिनी आणि या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा डॉ. प्रदीप आगाशे यांच्या वयाला 60 झाल्यानिमित्त या दोन्ही निमित्तांनी आज आपणापुढे हा कार्यक्रम सादर करण्याचा योग आला आहे. याचा खरोखर आम्हा सर्वांना खूप खूप आनंद होत आहे. आणि जसं सरांनी सर्वांबद्दल सांगितलं तसा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून मी सुरुवातीलाच सांगते, या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा गीतकार, संगीतकार, त्यानंतर गीतांना चाली देणं आणि आम्हाला सर्वांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणं याचं इतकं विनम्रपणे आणि शब्द नाहीत असं कार्य आगाशे सर करतायत, तर त्यांच्यासाठी सुरुवातीला एक जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार. धन्यवाद. सरांनी आता सांगितलं आहे की या कार्यक्रमात जी गाणी गायली जाणार आहेत त्याची पुस्तिका देण्यात सर्वांना आलेली आहे. ज्यांना मिळाली नसतील त्यांनाही देण्याची व्यवस्था लवकरच होईल. या पुस्तकासंबंधी कार्यक्रम संपल्यानंतर हे पुस्तक आपल्याला घ्यायचे असल्यास 10 रुपये शुल्क देऊन आपल्याला घेता येईल, अन्यथा परतही करता येईल. दोन्ही पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत. ही नम्र सूचना. मुख्य कार्यक्रमाकडे वळूयात. Geeta हा महान ग्रंथ आपणा सर्वांना माहीत आहे. जगावे कसे हे सांगणारे अनेक ग्रंथ आहेत, पण शेवटचा दिवसही कसा गोड व्हावा हे सांगणारा Geeta हा एकमेव ग्रंथ आहे. Geeta आत्मोन्नतीचा, जगत कल्याणाचा मार्ग दाखवते. म्हणूनच आपण सर्वांनी जास्तीत जास्त Geeta प्रचार केला पाहिजे. Geeta प्रसार म्हणजे जगत कल्याण, समाजापुढील समस्यांचे निराकरण, थोडक्यात शहाणे करून सोडावे सकल जन. गीतेत स्पष्ट केलेला कर्ममार्ग हाच तर गीतेचा सिद्धांत आहे. कर्म हीच पूजा होऊ दे असे Geeta बजावते. ही गीतेची शिकवण आज प्रत्येकाने आचरणात आणली तर आजचे समाजचित्रच बदलून जाईल. Geeta आचरणात आणीन असा नुसता संकल्प जरी अंतःकरणापासून केला तरी तो परिसाचा स्पर्श आहे, तो जीवनाचे सोने केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. तेव्हा हाच निश्चय करूया आणि आता आपण प्रत्यक्ष गीत Geeta या कार्यक्रमाकडे वळूया.
अध्याय पहिला, विषाद योग. भगवतगीता सांगितली गेली तो प्रसंग आहे कुरुक्षेत्रात घडणाऱ्या युद्धाचा. एकाच वंशातले कौरव पांडव हाती शस्त्र घेऊन समोरासमोर उभे ठाकले आहेत. अशा वेळी धनुर्धारी अर्जुन रथाचे सारथ्य करणाऱ्या श्रीकृष्णास म्हणाला, कृष्णा, रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा कर, म्हणजे माझ्याशी लढण्यास कोण योग्य आहे ते मला पाहता येईल. अर्जुनाच्या सांगण्यानुसार कृष्णाने रथ मधोमध उभा केला. अर्जुनाने शत्रू सैन्यावर नजर फिरवली आणि नवल घडलं. वीरश्रीने रसरसलेला, शरसंधानास आतुर झालेला सव्यसाची अर्जुन चक्क माया ममतेच्या विळख्यात अडकला. त्याच्या हातातील गांडीव धनुष्य गळून पडले. अत्यंत व्याकुळ होऊन तो म्हणाला, कृष्णा, हे तर आमचेच भाऊबंद, आप्तेष्ट, स्नेही सोबती आणि हे गुरु, या सर्वांवर का मी शस्त्र चालवायचं? यांचा वध करून मिळालेला विजय मला नको आणि हे राज्यही नको. माझे प्राण गेले तरी चालतील, पण माझाच कुलक्षय माझ्या हातून कदापिही होणार नाही. ह्या भावना शब्दबद्ध केल्या आहेत. ऐकूयात पहिलं गीत. कुरुक्षेत्रावर सैन्य पाहुनी अर्जुनाचे धैर्य सरे, धनुष्य बाणा फेकुनी म्हणतो, युद्ध नको मज मरण बरे, युद्ध नको मज मरण बरे. ऐकूयात.
कुरुक्षेत्रावर सैन्य पाहुनी अर्जुनाचे धैर्य सरे, अर्जुनाचे धैर्य सरे, धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको, राज्य नको सुख भोग नको, असला बलता विजय नको. चुलते बंधू आप्त किती, नातू आजोबा ना गणती, चुलते बंधू आप्त किती, नातू आजोबा ना गणती, आचार्य आणि गुरु पाहुनी संभ्रमित ते मन झाले, संभ्रमित ते मन झाले, धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको.
कौरव विचारी जरी ते वधून लागे पापच ते. कौरव विचारी जरी ते वधून लागे पापच ते. हत्या करुनी त्यांची येथे समस्त कुल संपेल खरे, समस्त कुल संपेल खरे. धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज नको सुख भोग ते नको. पितरांना मग पिंड कसे, महिला विधवा दृश्य दिसे. पितरांना मग पिंड कसे, महिला विधवा दृश्य दिसे. पिंडोदक पितरांना न मिळे, नरक यातना नको तरे, नरक यातना नको तरे. धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको. कौरव आमचे बांधवते, वधुनी पाप मग कुळासते. कौरव आमचे बांधवते, वधुनी पाप मग कुळासते. रक्ताने त्यांच्या न्हाऊन आम्ही सुख कैसे लाभेल बरे, सुख कैसे लाभेल बरे. धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको. प्रथमाध्यायी संभ्रमिला, युद्ध नको अर्जुन वदला. प्रथमाध्यायी संभ्रमिला, युद्ध नको अर्जुन वदला. विषाद वाटे अर्जुनाला, विषाद योग वदती रे, विषाद योग वदती रे. धनुष्य बाणा फेकून म्हणतो युद्ध नको मज मरण बरे, राज्य नको सुख भोग ते नको, राज्य नको सुख भोग नको. असला भलता विजय नको, असला भलता विजय नको, असला भलता विजय नको.
धन्यवाद.